नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नियुक्त झालेल्या नवनियुक्त विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र पडताळणी प्रस्ताव सादर करण्याबाबत हे नवीन अपडेट आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक विभाग प्राथमिक zilha parishad नांदेड पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त झालेल्या नवनियुक्त शिक्षक सेवकांचे मूळ कागदपत्र व जात वैधता प्रमाणपत्र पडताळणीचे प्रस्ताव सादर करण्याबाबत हे अपडेट आहे. डिटेल अपडेट बघा काय आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की zilha parishad नांदेड अंतर्गत पवित्र पोर्टलद्वारे नवनियुक्त शिक्षक सेवकांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. संबंधित शिक्षण सेवकांना शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र निर्गमित करण्यासाठी संबंधितांचे उपस्थित अहवालासह शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे मूळ कागदपत्र आणि त्या कागदपत्राची एक सत्यप्रती या कार्यालयाकडे सादर कराव्या. तसेच ज्या शिक्षक सेवकांची नियुक्ती मागासवर्ग संवर्गातून आरक्षित पदावर झालेली आहे आणि त्या शिक्षण सेवकांकडे जात वैधता प्रमाणपत्र अद्याप काढलेले नाही, अशा शिक्षक सेवकांचा विहित नमुन्यामध्ये जात प्रमाणपत्र पडताळणीचा प्रस्ताव या कार्यालयाकडे सादर करावा. वरील सर्व प्रस्ताव दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी या कार्यालयाकडे सादर करावे. shikshan vibhag zilha parishad नांदेड. बघा, या उमेदवारांना जे उमेदवार नियुक्त झालेले आहेत आणि नवनियुक्त जे शिक्षक सेवक आहे त्यांना मूळ कागदपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र कार्यालयाला 8 एप्रिलला सादर करायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही तसं त्यांना प्रस्ताव कार्यालयाकडे द्यायचा आहे. सर्व कागदपत्र व्यवस्थित सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.